नमस्कार फ्रेंड्स, Suvarna's Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी बनवणार आहे वडापाव. हे चला, हे बटाटे घेतलेलं आहे मी, मध्यम आकाराचे 4-5 बटाटे घेतलेला आहे, उकडून हे मॅश करून घेतलेला आहे. आणि हे हिरवी मिरची आणि लसण वाटून घेतलेला आहे, हा कढीपत्ता, कोथिंबीर. चला मग आधी वडे करण्यासाठी आपण भाजी करून घेऊया. हे गॅसवर ठेवलेलं आहे कढई गरम करायला मी आता याच्यात आपण टाकूया तेल. वडापाव ही अशी गोष्ट आहे की कुणालाच आवडणार नाही, सगळ्यांना वडापाव आवडतो. पहा तेल गरम होत आहे आपलं आता. हे बघा तेल गरम झालेलं आहे आता. त्यात आता मोहरे आणि जिरे टाकले. मोहरी जिरे लाल झाले की आपण हे मिरची टाकून घेऊया. चला लाल होतात जिरे आता. हे हिरवी मिरची टाकली आता, परत कढीपत्ता. आता हे छान तळून घ्यायचं. हिरवी मिरची कच्ची वाटलेली आहे त्याच्यामुळं तळून घ्यायचं थोडंसं. हे पहा थोडीशी कोथिंबीर पण टाकूया, वास छान येतो कोथिंबीर फोडणीमध्ये टाकल्यानंतर. आता ही मिरची लसण तळलेलं आहे, याच्यात हळद टाकायची आणि मीठ. हे पहा मीठ. आता याच्यात आपण हे उकडलेले बटाटे टाकून घेऊया. हे पहा आता आपली भाजी तयार झालेली आहे वडापावचे वडे करण्यासाठी. याच्यावरती थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया. आणि आता आपण बेसनचं पीठ कालवून घ्यायचं आहे आपल्याला. चला हे थंड ठेवायला ठेवू थोडा वेळ आता असंच. आता वडे करण्यासाठी आपण बेसनचं पीठ कालवून घ्यायचं आहे. हे बेसनचं पीठ घेतलेलं आहे मी 2 वाट्या. आता याच्यात आपण हे ओवा टाकलेला आहे, हे मीठ आणि थोडीशी हळद. हळद ऑप्शनल आहे, टाकू वाटलं टाका नाही तर न टाका. आता हे आपण थोडं थोडं पाणी टाकून भिजवून घेऊया पीठ.
हे पहा, आता पीठ कालवून घेतलेलं आहे मी. हे कन्सिस्टन्सी अशीच ठेवायची आपणाला, भज्यापेक्षा थोडंसं पातळ करायचं. भज्याला आपण ह्याच्यापेक्षा थोडंसं घट्ट करतो, त्याच्यापेक्षा थोडंसं पातळ करायचं. हे पहा, आता पीठ झालेलं आहे आपले, भाजी पण तयार झालेली आहे. आता आपण पुदिन्याची चटणी वाटून घेऊया. पुदिन्याची चटणी वाटून घ्यायचं आहे आता. हे 2 मिरच्या घेतलेल्या आहे मी, 4 लसणाच्या पाकळ्या आणि कोथिंबीर आणि हे भरपूर असा पुदिना. आणि याच्यात आता मीठ पण टाकून घेऊया, मीठ आणि थोडेसे जिरे. तर चला हे वाटून घ्यायचं आहे आपणाला वडापावसोबत खायला. चला हे मिक्सरमध्ये आता वाटून घेतलेलं आहे. हे पहा पुदिन्याची चटणी. आता हे काढून घेऊया आपण वाटीमध्ये. चला चटणी पण तयार आहे आता आपली. लाल चटणी पण वाटणार आहे. हे बघा भाजी थंड झालेली आहे. आता आपण असे गोल गोल थोडेसे चपटे आता हे असे वडे करून घेऊया. आता हे सर्व भाजीचे करून घेऊया, मग तळायचं. हे बघा हे आकाराचे वडे करून घेतलेला आहे मी. आता हे सर्व वडे करून घेतलेलं आहे. आता आपणाला तळून घ्यायचं आहे. हे बघा तेल तापलेलं आहे कढईत आपलं. आता हे वडे आपण तळून घ्यायचं. आज सोडायचं तेलात. आणि हे चुरा जो पडतो ना तळते वेळेस पिठाचा, त्याची आपण चटणी करून घेणार आहे. त्याच्यामुळं मध्ये जास्त पडलं तरी पडू द्यायचं. हे पहा एका टायमाला मी 4-4 वडे तळून घेणार आहे इथं. आणि हे असं पण टाकते थोडंसं, म्हणजे हे चटणीसाठी आपणाला यूज करता येईल. हे बघा आता वडे एका साईडनं तळलेले आहेत छान. आता आपण असं पलटी मारून घेऊया सर्व. हे पहा किती सुंदर वडे झालेले आहेत, मस्त गरमागरम वडापाव. चला आपले वडे तळलेले आहेत, आता आपण काढून घेऊया. हे पहा अशा प्रकारे आता सर्व वडे तळून घेते मी आधी. पहा आता हे चुरा जो असतो ना तो काढून घ्यायचा आपणाला चटणी वाटण्यासाठी.
हे बघा, आपले वडे गरमागरम तयार झालेले आहेत खायला. आता आपण लाल चटणी वाटून घेऊया.
2 मिनिट.
हे बघा, आपण हे करते वेळेस वडापाव आपण हे चुरा काढून घेतलेला आहे. आता ह्याच्यात आपण हे सर्वच टाकून घेऊया आणि याच्यात टाकायचं आहे आपणाला मीठ आणि लाल तिखट आणि थोडेसे जिरे. आता हे आपण वाटून घेऊया. हे बघा, चटणी वाटून घेतलेली आहे छान अशी. आता हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. चला, गरमागरम वडापाव खाण्यासाठी तयार. आता पहिला सुरू आपण लावायचं आहे पुदिन्याची चटणी. परत हे आपली लाल चटणी आणि मस्त हा चुरा. आणि हा गरमागरम वडापाव. पहा, सोबत मिरची. आता खाण्यासाठी आपला वडापाव तयार. हे बघा, गरमागरम तयार झालेत आपले वडापाव खायला आता मस्तपैकी. हे पहा. चला तर मग तुम्ही पण अशा पद्धतीने वडापाव करून बघा. माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये सांगा कसा वाटला व्हिडिओ.